आपल्या माता भगिनी ज्या बी या माजलगाव तालुक्यात कलाकार असतील माता भगिनी, त्यांचा आम्ही याच उत्साहानं उल्हासानं सत्कार करत आहोत. तसेच हा लाईव्ह पाहत असताना ज्या माता भगिनी इंस्टाग्रामवर अजून काय फिल्मच्या माध्यमातून ज्या समोर सरसावल्या असतील त्यांचा देखील असाच या ठिकाणी सत्कार होईल. आणि आपुली आपण करा सोडवणं, कारण काय असतं, जो कलाकार आहे त्या कलाकाराला कलाकाराची जर समजा सन्मान झाला तर त्या कलाकाराला अजून त्यामध्ये थोडी प्रगतीसाठी म्हणजे त्यांचा उत्साह वाढतो. त्यामुळे हा छोट्याखानी सत्कार ताईचा झालेला आहे. या ठिकाणी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि समोर जाण्यासाठी देखील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you दादा.
तसेच आपले भरणे सर, लेखक आणि शाहीर, हे पण दोन शब्द तुम्हाला सांगतील, ते त्यांनी ऐकून घ्यावं.
सर.
तुमचं नाव काय?
श्यामल पंडित.
सर्वांना माझा नमस्कार. सर्व तुम्हाला ओळखतच आहात. वेदिका फिल्म्स मध्ये खूप दिवसापासून मला गवते साहेबांनी खूप मोठा चान्स दिलेला भरपूर पिक्चर मध्ये, वेब सिरीज मध्ये. त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप उपकार आहेत माझ्यावर, कारण त्यांच्यामुळे मी आज खूप चांगल्या लेवलला, चांगल्या ह्याच्यावर काम करत आहे. आणि मॅडम पण, ताई पण आलेले आहेत काम करण्यासाठी अं, सरांकड. तर महाराज आहेत, महाराज पण खूप चांगले आहेत ताई.
हो.
थोडं चिडचिड, राग वगैरे करतात महाराज, पण त्यांच्या पाठीमागचं कारण असं असतं त्यांचं किंवा काहीतरी क- म्हणजे कलाकारांनी मन लावून शिकलं पाहिजे, मनापासून काहीतरी ऍक्शन, ऍक्टिंग वगैरे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्याच्यामुळे त्यांचं थोडं खूप असं अं, तळमळ असते एक मनाची अशी गोष्ट. त्याच्यामुळे त्यांचं पण तुम्ही काय असं मनावर नाही घ्यायचं कधी शूटिंग मध्ये काय झालं बोलण्यात कमी जास्त वगैरे.
हो. नाही नाही, ठीक आहे.
आणि गवते सर तर सगळ्यांना गवते सरांचा स्वभाव तर माहितीच आहे आपला.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की गवती गंगेचं पाणी आणि मी नदीचं पाणी.
नाही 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 ना नाही नाही, नाही असं नाही. गवते साहेबाचा स्वभाव असा आहे की ते किती आपण त्यांना किती त्रास दिला गवते साहेबाला तरी पण ते सहन करणार, शांत बसणार, कारण त्यांना माहिती मला ह्या कलाकाराला कुठंतरी पुढे घेऊन जायचं. ह्या गोष्टीसाठी तुमचं खूप खूप स्वागत आहे वेदिका फिल्म्स प्रोडक्शन मध्ये. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील कामासाठी.
नमस्कार सर. Thank you.